श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2033व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक कृष्ण त्रयोदशी, मंगळवार, दिनांक 18 नोव्हेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 10/8/1996, बैठक क्रमांक 199, दिनांक 8/10/1995 शरद पौर्णिमा रोजी परमपूज्य गुरुदेवांनी वेदांत नगरमधील श्री मधुकर बेडेकर यांच्या निवासस्थानी पाद्यपूजेच्या वेळी दिलेला अनुग्रह आशीर्वाद. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज मी आपल्या वास्तूमध्ये आलो आहे. एकंदरीत अतिशय आनंद झाला. आपल्या गुरूंचे पाय आपल्या घराला लागावे अशी इच्छा आपल्या मनामध्ये यावी हा आपल्या पुण्याचा भाग आहे. आता गुरु माता गुरु पिता गुरु शंकरू निश्चिता, ईश्वर होय जरी कोपता गुरु रक्षील परियेसा. चुकून ईश्वराची अवकृपा झाली तर गुरु हे जर समर्थ असतील तर ती अवकृपा ते थांबवू शकतात. शिष्य हे अतिशय उत्तम दर्जाचे असावे लागतात, त्यांचे विचार चांगले असावे लागतात. जसजसे तुमचे विचार चांगले होतील तसतशी तुमची गुरुभक्ती दृढ होत जाते. काशी क्षेत्र तन्निवासो जान्हवी चरणोदकम गुरुर्विश्वेश्वरः साक्षात तारकम ब्रह्म निश्चितम. एवढं गुरूंचं महत्त्व आहे. तुम्हाला जे गुरु लाभले आहेत ते केवळ संत पुरुष नाहीत, गुरु परंपरेतील अनुग्रह घेतलेले आहेत. गुरुभक्ती करणं, त्यांच्यावर विश्वास ठेवणं, त्यांचा ध्यास करणं, त्यांची आठवण ठेवणं हे जर तुम्ही वारंवार करू लागलात आणि जर या चरणाजवळ स्थिर झालात तर आयुष्यात काही करायचं शिल्लक राहत नाही. अमृत हे पेय असं आहे की जे प्यायल्यानंतर दुसरं कुठलंही पेय प्यायचं शिल्लक राहत नाही. गुरुकृपा ही अमृतमय दृष्टी आहे आणि गुरुपरंपरेतील गुरुंनाच ती लाभलेली असते. तेव्हा तुम्ही अतिशय दृढभाव ठेवून, अतिशय श्रद्धा ठेवून सेवा करावी. सेवा करताना निःसंशय मनाने करावी. जसजसे तुम्ही निःसंशय मनाने सेवा करत जाल तसतसे मला तुमच्यावर कृपा करणे सोपं जाईल. जसं तुमच्यावर अचानक संकट आलं, मला एवढी काळजी पडली होती की हे निवारण झालं नाही तर काय करायचं. देवाजवळ मी प्रार्थना केली, तुझे भक्त आहेत, तुझी सेवा करणारे आहेत, संकट येणं ही स्वाभाविक आहे. आपण मनुष्य जन्मात आहोत तेव्हा संकट ही येणारच, पण आलेली संकट निवारण ही शक्ती आपल्या पाठीशी असल्याने होते.
घरामध्ये पावित्र्य सांभाळावे. वास्तू हा नेहमी अस्तू अस्तू म्हणत राहिला तरच घरात उत्कर्ष होतो. वास्तू हा चुकून तथास्तू म्हणाला तर घराचा नाश होतो. तेव्हा ब्राह्मण वर्गाने घरामध्ये कधीही शिव्या देऊ नयेत, वेडवाकडं बोलू नये. ब्राह्मणांच्या घरात शांतता लाभणं हेच ब्राह्मण्य आहे. ब्राह्मणांच्या घरात वाद होणं, भांडणं होणं हे ब्राह्मणपणाचे लक्षण नाही. तेव्हा घरामध्ये शांतता ठेवून ईश्वराचं अधिष्ठान ठेवलं पाहिजे. असाच भाव ठेवा, म्हणजे देव तुमचं कल्याण करील. श्री गुरुदेव दत्त. भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 1/9/1996, बैठक क्रमांक 200. 200व्या बैठकीनिमित्त परमपूज्य सद्गुरूंनी दिलेला आशीर्वाद. या आशीर्वादात परमपूज्य सद्गुरू म्हणतात, आज मुंबईमध्ये मे महिन्यात येण्याचा जो प्रसंग आला तो मुंबई सत्संग मंडळाची 100वी बैठक असल्यामुळे हे अगत्याचं वाटलं म्हणून आलो. पहिलं सत्संग मंडळ पुण्यामध्ये स्थापन झालं, पण काही अपरिहार्य कारणामुळे 100वी बैठक साजरी करू शकलं नाही. त्यात स्थापन करणाऱ्यांचा दोष नाही, पण प्रसंगाने जी माणसं जवळ यावी लागतात आणि कार्य करण्यास प्रवृत्त व्हावी लागतात ती माणसंच आली नाहीत असं समजायला हरकत नाही. पण पुण्यानंतर दुसरा जो सत्संग स्थापन झाला तो मुंबईत, आणि 100व्या बैठकीसाठी मला स्वतःला परत मुंबईला यावं लागलं. हा सत्संग झाला हा खरोखरच अभिनव आहे. लोकांची निष्ठा कशी असावी, लोकांनी परमार्थाच्या मार्गाने कसं जावं हे या सत्संगातर्फे शिकवलं गेलं. लोकांच्या मनामध्ये ईश्वराविषयी अनन्य भाव उत्पन्न करायला संघटना हवी, त्याशिवाय तो अनन्य भाव उत्पन्न होत नाही. आपल्याला परमार्थाचा मार्ग सापडायला हवा आणि त्याकरिता ही सत्संग मंडळे मी स्थापन केली. ही परंपरा आपण सुरू केली आहे. सत्संगाकरता तुम्ही सर्व लोकांनी सामील झालं पाहिजे. कालांतराने आणखी 5-25 वर्षांनी या सत्संगाचं स्वरूप सत्संग न राहता एक पंथ निर्माण होईल. कल्पना अशी आहे की पंथ ही कल्पना जरी असली तरी समाज असा त्याचा अर्थ घ्यायला हरकत नाही. तेव्हा अनेक लोक शिष्य होतील, अनेक लोक भक्त होतील, अनन्य भाव लोकांच्या मनात उत्पन्न होईल. पण याला थोडा काळ जावा लागेल. हे आपलं कार्य धर्माचं होणार आहे. धर्म श्रेष्ठ असल्याशिवाय, धर्म प्रत्यक्ष आचरल्याशिवाय माणसाच्या जीवनात सार्थकता नाही आणि आचरायचा असेल तर गुरूंच्या सहवासाशिवाय, त्याच्या मार्गदर्शनाशिवाय हे अगदी अशक्य आहे. ठिकठिकाणी निरनिराळ्या प्रकारचे सत्संग स्थापन होत आहेत. त्यांचे कार्य ते त्यांच्या पद्धतीने ते करतातच आहेत, त्यात कुणाची उणीव नाही. जो तो आपापल्या परीने श्रेष्ठ आहे यात शंका नाही. पण मुंबईकरांनी या वेदांत इमारतीसाठी जे अपार कष्ट घेतले आहेत ते मी निश्चित मानत आहे. या ईश्वराच्या कार्याला प्रत्येकाने वाहून घ्यावं.
माझे गुरु आहेत, माझा धर्म आहे, माझं जीवन आहे आणि याच पद्धतीने मी वागायचं ठरवलं आहे, ही भावना सतत मनात ठेवाल तरच माझे आशीर्वाद तुम्हाला लाभतील. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील आशीर्वादासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.